अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो।
एकविरेला पोचलो आम्ही दोनला, पण रूम भेटली चार वाजता. आम्ही आलो संडेच्याच दिवशी आणि संडेला तर फीड गर्दी असते माहितीच आहे, त्याच्यामुळे रूम पण भेटत नव्हत्या. ही भेटली मुश्किलची. आता सगळी बोजा बिस्तारा घेऊन आल्या इकडं, सगळी झोपेच्या हालतमध्ये आणि रिचुंडीला पण झोपायले पक्की. आता आरती चालल्या आंघोळ करायला. या बाबूची पण झोपमोड झाली, तिला आता झोपीत लावली तिची मम्मीनी आणि आरती आणि झोपून. आता चालली सगळी फ्रेश व्हायला, मग दर्शन करू. हे बघा अर्धे आंघोळ बिंगोल करून घेतली,
कसं काला दिसता मी बघा ना एकदम.
अर्धे अजून झोपणच आहे. दोन राती झाल्या कोणाला झोपाच नाही भेटली. चार वाजल्या तेव्हा पोचलो आम्ही इकडे. आणि इकडे जेवणाची तयारी करत लावली. एकादशी झाली तर त्यांचा उपवास सुटला नाही, तर त्याच्यासाठी आता एकादशी सोराटी खिचडी भात बनवत लावले. हे बघा सगळी हा पुलाव भात. ये है हमारी कुक, ये है हेल्पर. आतुशी सगळे बेसून आणि इकडे ना त्यांच्या तयाऱ्या चालू आहे. डीजे एकदम स्वीट झोपून आहे. हो, आंटीची पण तयारी बाकी आहे अजून. इकडे सगळ्यांची भांडणं चालली आणि चार्जिंग वाल्या इकडे एकच चार्जर.
सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
सगळ्यांचे फोनची चार्जिंग सगळे खपले आणि इकडे चार्जिंग लावायला ऑप्शन एकच आहे, त्याच्यामुळे सगळे रिटर्न भांडत. सगळे नाश्ता करून घेतले. आता पुलाव भातच्या आणि रुचिका आत्याने गुलाबजामुन आणले आणि ते खात लावले, म्हणजे नाश्ता केल्यानंतर स्वीट डिश ही बघा. आणि दुसरा मेकअप करत लावले, म्हणजे एके साईडला जेवण, एके साईडला तयार आणि लवकरच निघू मग. हे बघा, हे आत्याने आणले आम्हाला सगळ्यांना गुलाबजामुन. ही रिचा कौशा झोपून होती, आता तिला मावशीने उठली नाही घेतले आता जेवायला. उदेश अंकल रेले सगळ्यांना गुलाबजामुन वाटेल, तर मी नाही घेतलाच नव्हता. मी चांगला मना ते म्हणा. या अंशला त्या बूट बनवलेला पीठ पावडर लावले याचे, ते बघा जरा रेले आणले पण. आता आम्ही तयारी करून निघलो दर्शनाला. सगळी आता चालली आम्ही पुरं. मम्मी पहिले पुढे गेल्या आणि आम्ही मागे राहिलो. आमचा एक नवस पण आहे, तो करीत करीत जावायचं आहे आम्हाला. आता पहिले तर तिकडे पहिले तर इकडे खालची खालचा मंदिर आहे, तिकडे दर्शन घेऊ आम्ही, मग शेवटती जाऊ.
फोन पण करत नाही ना आल्या असं
तुम्ही
वा, what a fake पण.
थोडं क्षेत्राच्या बाहेर होती ना, त्याच्यामुळे यांचा फोन लागेल.
तुमची व्हिडिओ एकविरा आता मी जाम टायमाची आयला तर इकडे यायला तसं भारी वाटते ना, एकदम जाम भारी. पायथ्याशी दर्शन घ्यायला आलो आता आम्ही. आता आम्ही इकडे पायथ्याशी पोहोचलो. आता इथूनच नवसाचा स्टार्टिंग करू. म्हणजे नवस मम्मीने असा घेतले ना का ही दीदी डॉक्टर झाली ना तर एकविरेचे प्रत्येक पायरीवर कापूर पेटवीत जाते. आणि एकविरेच्या पायऱ्या तुम्हाला माहितीच आहेत मोठ्या आहेत. मग तो आता नवस फेडायचा आहे, त्याची स्टार्टिंग केली आता मम्मीने. हे बघा, आता इकडून प्रत्येक पायरीवर आम्ही कापूर लावत लावत जाऊ. आता मम्मीने पहिली पायरीपासून स्टार्ट करत लावले कापूर लावायचा आणि पहिली पायरीवर पाच कापूर लावीत लावल्यान. आता एकूणच आम्ही स्टार्ट करू आमचा नवस फेराचा कार्यक्रम. पहिले पायरीवर पाच कापूर लावून झालं. आता सगळ्यांनी दर्शन घेत लावले पहिले पायरीपासून आणि स्टार्ट करू आम्ही. आणि पप्पांनी पण आता आरती करत लावले पहिले पायरीचेच. आता आम्ही सगळे स्टार्ट केले कापूर लावायचं पहिली पायरीपासून. पप्पा सगळ्यां पहिले चाऊल लावीत चालेल पुढे पुढं आणि मावशी कापूर ठेवते आणि मम्मी तो कापूर पेटवत पेटवत चालले आणि मी मी प्रत्येक पायरीला हळदी कुंकू लावत लावत चालले. आणि जिचा यो नवस आहे ती हाय व्हिडिओ शूट करीत, आम्हाला शूट करत राहिले ती. आणि एक यात बरं झाले का आम्ही नवस फेडायला आल्यावर आणि पाणी नाही पडला. पाणी पडला असतं ते कापूर पण नसता पेटला. आता बघा केवढा भारी पेटून आहे सगळा कापूर. कौशा मी हळदी कुंकू लावित तो अजून पण जाम बाकी आहे लावायचा. आता मम्मी सगळी जाम मागे राहिल्या तर आम्ही आहे थांबल्यावर जरा इकडे बाकडे बसून राहिल्या. आता जेव्हा मम्मी सगळी इकडे येतील तेव्हा आम्ही जाऊ. मग जवरी पण आगरी कोळी लोकांना ती सगळी आई एकविरेला नवस घेत असतात. त्यांना कोणाची कमतरता पडली ना तर ती आईला नवस घेतात. मग तो मुलाचा नवस असत किंवा लग्नाचा असत, कंचा पण नवस घेत असतात. आणि मग तो नवस पुरा झाला म्हणजे तो इराण्याच्या लागते तर भेटला, मग त्यावेळी नवस फेडासाठी मंदिरात येताना आईचे. काही लोक आता असं नवस घेतात का म्हणजे त्यांना जर ज्या लागते त्या भेटला ना तर ती आईचे दर्शनाला डोफ्यांवर चालत येतील, म्हणजे प्रत्येक पायरीवर डोफ्या डोफ्या चालत जातील. आणि काय कसं घेतात का आम्ही तली घेऊन येऊ किंवा कोंबडा घेऊन येऊ आणि तो मंदिरावर उरवू. आम्ही असं घेतले का प्रत्येक पायरीवर कापूर लावत लावत जाऊ. तर तो नवस घेतलेला आहे दीदीसाठी का ती डॉक्टर झाली तर आम्ही प्रत्येक पायरीवर कापूर पेटवत येऊ. तोच आम्ही आता नवस करत लावले पुरा. इकडे तसं काम चालू आहे त्याच्यामुळे पायऱ्या पण फोडल्या. ऑलमोस्ट पोचल्यावर आता अर्धे इंच पण जास्त पोचल्यावर. हे बघा ही दुकानं सगळी दिसतात आता. आणि आमचा नजारा पण एकदम भारी. आणि इकडे हे बघा वॉटरफॉल आहे, पाऊस पडला ना जाम झाला.
आणि वरती पण एक आहे, ते तर अजूनच भारी वाटते. पण तवा जवळ पाणी पडते. आता जास्त काही पाणी तर नव्हता म्हणून जास्त. जसं मी तुम्हाला पहिल्यांदा सांगला आधी डोफ्यान होते चालत, तशीच यावेळी पण आयलंड डोफ्यान चालत. संडेच्या दिवशी इकडे एकवीरेला जाम गर्दी होते.
हॅलो, कया का तुम्ही?
सगळ्यांना सुट्ट्या असतात ना संडेलाच. आणि आता कसा मे महिन्याच्या सुट्ट्या पण आता खपायला आल्या पोरांच्या. त्यान संडे बिजा पडला, त्यान अजूनच गर्दी. आता चाललो आम्ही कापूर लावत लावत पुढं. थोडा आराम करून घेतला आम्ही, म्हणजे आम्ही दोघे दीदी आणि मी. आता आम्ही जाऊ पुढं. काय जरा पुढं आलो नाही, गर्दी खूप वाढली भेटली. असं वाटतं एकूण जास्त लाईन चालू झाली. इकडे आता पक्की गर्दी झाली आहे. मम्मी आई येतील तेव्हा त्यांच्याबरोबर जाऊ. इथं खुर्चीवर बसून गेली. आता मम्मी आई येईल तेव्हा त्यांच्या बरोबर जाऊ एक गर्दीमधून. मम्म्यांची कौशा वाट बघित वाट बघून थकलो. नाही इकडे दुकानात थोडा त्यांच्या खावायला घेतलं. मग हिने घेतला थम्सअप आणि दीदीने घेतला लिमका, बिचूने घेतला लेस आणि मी त्यांच्यानच खावाला. लेस आहे दहा रुपयाला, पण इकडे देतात पंधराला, बोलते वरती आले म्हणून एक्स्ट्रा पैसे. आणि यो भेटते नॉर्मली वीस रुपयाला आणि त्यावेळी घेतलं की तीस रुपये, बोलताना वरचं एक्स्ट्रा चार्ज. काय बोलायचं भाई आता.
This is business.
आता आली मम्मी बी, आता जाऊ मम्मी यांच्या बरोबर वरती. जर तुम्हाला गर्दी अवॉइड करायची असेल ना तर संडेला येऊच नका. पण भाई मजा पण अशीच गर्दी नसते, ती एक वेगळी गोष्ट आहे. अजूनही दुकानं खपली तर आमच्याच लाईन चालू झाली. भाई जाम गर्दी आहे पूर्ण. आणि अजून जसं जसं टाइम जाईल तशी तशी लाईन पण जाम मोठी होईल. फायनली भाई लास्ट पायरी आली. आता मम्मीचा नवस पण झाला पुरा. आता मम्मीने घेतले लास्ट पायरीची आरती करायला. फायनली आम्ही पोहोचलो आता. ही आई पण आली आता वरती. यो आहे आमच्या आगरी कोळी लोकांचा स्वर्ग, आई एकविरे मातेचा मंदिर. इकडे येऊन जी शांती भक्तांना मिळते ना ती कुठंच ना मिळत भाई. आता आम्ही लाईनीला आलो, फीट लाईन आहे इकडे. आणि आत्याने आम्हाला खाऊ दिले, लाईनीला कटाली यावं म्हणून टाइमपासला खावाला. आत्यांचं दर्शन झालं आणि ते रेल्यान बाहेर. आता आम्ही लाईनीला आहो. इकडे फीट लाईन आहे. आता कवा नंबर लागते ना कवा नाही. हे बघा तुम्ही बघू शकता नवसाचं कमरं आणि एकविरा मातेच्या मंदिरावर उरिवल्यान. हळूहळू लाईन पुरं चालले तशी आम्ही पण पुरं पुरं चाललो आहोत. लाईन तशी बरोबर चालली हळूहळू पुरं, पण जसं व्ही आय पी दर्शनवाली पुढे मधून घुसताना तशी लाईन मधूनच थांबते, त्याच्यामुळे थांबायला लागते आम्हाला पण.
आई माऊलीचा.
आई आम्ही लाईनीला हा होता. आता एके दादाच्या अंगानं आयल्यान. इकडं मधीनच लाईनीन कोणची पिंच्या अंगान येत असतात, तर तशी त्याही पुढे पुढे जात असतात. लाईनला येऊन कटाल नाही यावं म्हणून ते टी व्ही लावले, म्हणजे सगळी भाविक भक्तांना लाईनला रेता रेता आईचं दर्शन व्हावं म्हणून. नंतर ये पोरीच्या अंगानं आल्या, मग ती पण धावत धावतच गेली आईच्या दर्शनासाठी. आईचं दर्शन घेतलं ना मग त्यांच्या अंगातला पण निघून जाते. आवरे वर्षानंतर फायनली आमचं आईशी भेट होईल. भाई जाम टाइम झाला आईला भेटायला नव्हतं आलो. आई आता आलो तुझ्या दर्शनासाठी. हे बघा कवडी लाईन आहे इकडं. ते आता बरं आहे का पटापट चालले म्हणून लवकर दर्शन द्यायला झाला. आम्ही वाला ही लाईन एकदम कमीच झाली. तिकडं वाटे अंगान आले देवी. आता आम्ही दर्शन घेतलं, आता चाललो आम्ही खाली. पप्पानी नारळ फोडून आणले. खाली जाताना पण ही जाम गर्दी भेटली नाही. गर्दीन बोर नाही व्हावं म्हणून ते बँडवाले बँड चालू केले आणि अर्धे नाचायलाच लागले डायरेक्ट. रूमवर आलो आणि या पोरीचा तमाशा चालू होतं. यो लरा घातलेला आणि त्याची मम्मी पप्पा म्हणू आला तिला. मंदिराच्या खाली येता येता तर माझा फोन डेड झाला, एकदम स्विच ऑफ होऊन राहिला. आता आम्ही निघू, जेवण बिवण झाले सगळ्यांचा. आता आम्ही इकडच्या रूम खाली करून चाललो घरा. घराने म्हणजे दुसऱ्या जागेवर. बघा सगळी गेल्या, आम्ही लास्टला. येता आता परत
पुढच्या वर्षी.
आता आम्ही निघलो इथून. आता जाऊ दुसऱ्या स्पॉटवर. झोपा लागत चालला चाललेले सगळं. बसमध्ये आल्यावर आता आम्ही आणि आमचा चालले स्नॅप काढायचा. भाई आले होते स्नॅप दाखवायला पाहिजे ना लोकांना आले म्हणून.
ब्युटीफुल.
आता एकविरेशा निघल्यावर आम्ही आणि आता चाललो खोपोलीला, एक पॉइंट आहे तो बघायला. यांच्या अजून बासी इटवलच भांडण्यात आल्या. गेला आता कसा जावाचा टाइम आला तरी काही थोपत नाही भांडण्याच्या.
आम्ही सेकंडला.
A few moments
reel shoot चालू आहे म्हणून हे बघा यांचे कसं पक्क्या व्हिडिओ करून ना सगळी थकली ना, आता भूक लागली. त्यावेळी सगळं खावायला खावायला आम्हाला चुरा दिले. हे बघ, त्याला पण खपलेले दिले तरी याने घेतले.
सात वाटे होले, सात.
चुरा दिले याने किंडर आणलेलं.
एक एक किलो सात वाटे.
अरे याने नी मना दिलता त्याने,
बायका
तिला दिलता, त्याच्याने सात वाटे होले.
त्याने बघ
त्याच्यातून टिशाला द्यायला सांगितलं.
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?
बाबा बाबा टिशाला कसं चांगलं.
मोठा चम्मच.
आता तोच किंडर गेला टिशाच्या जवळ खावा आधी. ती पण कवरी मजन खाते, पण ते यानी माहिती का सगळे इथं बोट बोट भरूनच टाकलेलं आहे.
सात मधल्या तू सातवी आहे.
सात पांडवांची सातवी.
डॉन छोटी डॉन जा.
हो, अरे डॉनची पोरी ना तू. आणि त्याला सांग जाम भूक लागली आम्हाला, काहीतरी थांबव.
चुटकी या चुटकी बोलते मला.
तो डॉन बोलतो ना, तुम्हीच बोलायला लावला चुटकी.
छोटी डॉन जा. जबरदस्ती बिग बॉस मेरे साथ जबरदस्ती हुई है.
ए ऐसा काही नसतं.
चुरा भेटले चुरा. मी काय बोलता,
Very nice, very nice, very nice.
मुझे अपने घर जाना है, मुझे घर जाना.
वेफर कशी लागली?
गाव खपत नाही आमचं.
केलाय.
नाही का?
यांची झाल्याने पत्ता खेळा गेली.
अरे पत्ती दे.
पत्ता काही आहे का नाही?
दहा बॉक्स केला, दहा दहा पत्ती वाटली.
पोरा पोरा मुकेले
कोरो चायनीज खायली.
सगळे सगळे.
चांगला बोला.
हा, जे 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 दोघांचे आला त्याही बघता, मागे दाखव, त्याही बघतात.
पांचू पांचू.
आपला भारी आहे.
आता यज्ञेश, आता यज्ञेश.
नाही नाही, जोऱ्यान आता जोऱ्यान.
आम्ही रनिंग बस मध्ये सनसेट बघता उचाल. हे बघा, आम्हाला जायचं होता एक वेळेस दुसरे स्पॉटवर, पण हे ट्रॅफिकच्या मुळे सगळं कॅन्सल झालं. आता मुखाच घरा जावायला लागेल आम्हाला. कालोख पडले ना, आता सगळी थकले, सगळी झोपून रिटर्न हल्ले.
Two hours later.
मावशी त्यांचा बोजा बिस्तारा निघाला आता ना, आता पण उतारली. आता आई चालली घरा, बाय. आणि मावशी पण चालली आता घरा.
लेकिन एक सेकंड।
चायनीज खायला उतारलं मानकोली. आम्हाला तिकडे तर काही ब- बनवलं नाही आणि त्या थांबलो पण ते बसवाल्यांनी नुसतं धावलेलं झाला. मग आता मानकोलीला उतारलं आम्ही चायनीज खायला.
Later.
आम्ही सगळे चायनीज खायला आले होते. दीदींना मी चायनीज भेल ना राईस मागले. चायनीज भेल पहिले, राईस पहिले खपले ना, चायनीज भेल खात लावले. त्यांचा सगळा खपा लागले. अर्धी उठली, पेट भूक लागले सगळ्यांना. सगळे ताव मारले. आता यावून मागून बिजी बसले. आता आम्ही चायनीज बिनीज खाऊन निघलो घरा. मम्मीचा बी बघतील काहीतरी, बघतील काहीतरी घरात जेवायला. चला मग, आता आमचा ब्लॉग पण खपला. Bye bye.